भारत देशाच्या निरपराध अशा नागरिकावर ज्या अतिरेक्याने हल्ला केला, त्या अतिरेक्यांना पाकिस्तानमध्ये घुसून भारतीय सैनिकांनी मारलं, त्यांचे अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले आणि जेव्हा वेळ पडली तेव्हा पाकिस्तानलाही धडा शिकवला. अशा पद्धतीचं अतुलनीय असं शौर्य भारतीय सेनेनं केलं. त्या भारतीय सेनेच्या पाठीशी अख्खा देश उभा आहे हे दाखवण्यासाठी आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली अख्ख्या जगानं बघितलं की भारत देशाला वर कुणी वाकड्या नजरेनं बघितलं तर भारत आता पूर्वीचा भारत राहिला नाही, आता मजबूत भारत आहे आणि तो अशा कुठल्याही शक्तीला धडा शिकवू शकतो, अशा पद्धतीची मेसेज आता जगाला गेलेला आहे. आणि या निमित्तानं हा देश एकत्र आहे, आम्ही सगळे एक आहोत, आम्ही भारतीय सैन्याच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत आणि भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्याचं काम या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सगळेजण करतो. या देशामध्ये राहून देशाबद्दल अशा पद्धतीची वक्तव्य करणं खरं आता चुकीचं आहे, सेनेबद्दल गैरविश्वास दाखवणं चुकीचं आहे. आता यावेळी तर सगळे पुरावे, सेनेनं हल्ला केल्यानंतर कुठले तळ उडवले आणि याहीपेक्षा अगदी पाकिस्तानमधल्या सगळ्या नेत्यांनी, सेनाप्रमुखांनी अतिरेक्यांना अंतिम श्रद्धांजली वाहतानाचे फोटो आपण सगळे बघितलेले आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं मला वाटतं बोलू नये. अशा प्रसंगात उलटा आम्ही सगळेजण एक आहोत, भारत एक आहे, आम्ही देशाच्या सैनिकासोबत आहोत, अशा पद्धतीची भूमिका सगळ्यांनी व्यक्त केली पाहिजे. त्यामुळे मला वाटतं अशी वक्तव्य कोणी करू नये.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.